गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. श्री राम समर्थ. आज 30 जुलै श्री महाराजांचं प्रवचन, राम कर्ता हे जाणून चित्ती, जगात संत ऐसे वर्तती. कोण करता आहे? राम करता आहे. हे चित्ती जाणून म्हणजे इथे डोकं खाली झालं आणि चित्तात फक्त कोण आहे? राम. असं या प्रकारे संत जगात वावरत असतात, वर्तन करत असतात. का म्हणून? साक्षात्कार झाल्यावरती संतांना कळून येतं की रामच सर्वस्व आहे, आपण कोणीच नाही. आणि प्रत्येक जीवराशीला ते हेच बोध करतात की बाबा तूही या चक्रातून बाहेर पड, तू काहीच करत नाहीये. भ्रमाने, मोहाने, अंधकाराने, देहाभिमानाने आपण असं विचार करतोय, अरे मी करतोय, मी करतोय, मी सांभाळतोय माझ्या बायकोला, मुलांना, मी सांभाळतोय, मी करतोय, मी कमवतोय म्हणून. पण राम करता आहे. कसं काय राम करता आहे? ही बुद्धी दिली कोण? हा, ही पृथ्वीवरती आणलं कोण? जमीन आपली आहे का? नाही. जमीन जुमला कुछ कुछ है क्या अपना? कुछ नहीं है. फिर भी एवं बिना कारण का अहंकार कि सब कुछ मेरा है, सब कुछ मेरा है. अलेक्झांडर जाताना दोन्ही हात खाली हाथ आए थे, हम खाली हाथ जाएंगे, तो फिर क्या लेके जाना है, ऐसा रखो बोला. सैनिकांना सांगितलं की माझे दोन्ही हात असे वर ठेवा बाबा, इतकं सगळं मी सगळं लुटपाट केलं, पण त्याला कळून चुकलं की हे लुटपाट मी माझ्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही आहे. पण मग काय घेऊन जाणार आपल्यासोबत? देवाचं नाव. हा जो शरीर आहे, पंचमहाभूतांनी झालेलं शरीर, पृथ्वी, जल, आप, तेज, वायू, ह्यांनी काय होणार आहे? हे एक दिवस ते मातीमोल होऊन जाणार आहे. पण मग जाणार कोण आहे वरती आणि सारखं कोण येतोय सारखं? हा मन म्हणजे सूक्ष्म शरीर सारखं वर ये जा खाली करतोय, येरझार करतोय. का म्हणून? आपण त्या तावडीतून सुटलेलो नाही आहोत. कर्म करतोय, आता मी करतोय म्हणून कर्तेपणा घेतल्यावरती त्याचे भोग भोगण्यासाठी मला परत यावंच लागेल. काय म्हणतात श्री महाराज? आपण सर्वांनी मिळून एकत्र पाहूया आणि या जन्मीच महाराजांच्या चरणी आपण सगळ्यांनी जाऊन मोक्षप्राप्ती करूया. हे महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणाम करून त्यांच्या चरणी प्रार्थना करते.
जेथे जेथे मीपणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे. मी पण मी करतो आहे, जिथे आहे ठाम निर्धार झालेला आहे तिथे दुःखाचं साम्राज्य आहे. साम्राज्य म्हणजे राजाचं साम्राज्य कसं असतो त्याप्रमाणे आपलं साम्राज्य, त्या साम्राज्याचा राजा मीच आहे, राणी मीच, मी करते, मी जाऊ आहे म्हणून मी मोठी जाऊ घरातली, मी सून आहे मोठी सून, मीच आई आहे, माझे मुलं माझं ऐकत नाही, मी केलं माझ्या मुलांसाठी. हा सगळं जो मीपणा आहे त्यांनी दुःखाचा साम्राज्यच होणार आहे आणि त्याच्याशिवाय दुःखाशिवाय दुसरं काही पदरात पडणार नाही आहे. हा आहे नियम. म्हणून मी सांगतो राखावा नेम, सर्वस्वी व्हावे भगवंताचे, मी माझे सोडून साचे. बाह्य मीपणाने जरी सोडले पण अभिमानाने वृत्ती बळावली, तेथे घाताला सुरुवात झाली. बाह्यांगाने मी दाखवते काय की अरे नाही सगळं सोडलंय हो, आम्हाला काही अहंकार नाही आहे, आम्ही आता यांच्या गुरूंची दीक्षा दिली, आम्हाला काही अहंकार नाही आहे. मी एक साडी कुणाला तरी दिली आहे, त्या बाई 2 वर्षांनी का कुठे मला भेटतात, भेटल्यावरती मी काय म्हणते, अहो सगळ्यांना दाखवते मी नाही, हीच मी साडी त्यांना दिली होती म्हणून, मीच दिली होती. हा मीच, मीच म्हणजे मीपणा आहे ना अजून, कुठे आहे ते मीपणा? मीपणा रक्ताच्या कणाकणात इतकं सखोल गेलेला आहे की मी दिलेली वस्तू आहे हे मी परत जाणीव कशासाठी करून देते? एकदा का आपण देऊन टाकलं तर संपली गोष्ट, तर तिथे माझा आणि त्या वस्तूचा संबंधच येत नाही. पण त्या गोष्टी भूतकाळातल्या गोष्टी आठवण करून आपण अजून वावरतोय जगात. भूतकाळ कुठे आहे? इथे डोक्यात आहे भूतकाळ. 2 वर्ष अगोदर दिलेली साडीबद्दल अजून मी माझा विचार गेलेला नाहीये, म्हणजे मी माझेपणा गेलेला नाही आहे. घाताला सुरुवात झाली. बुद्धी करावी स्थिर, नामी असावे प्रेम अनावर. वाचा अनावर झाली म्हणतात तुकाराम महाराज. माझी वाचा अनावर झाली की विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा तुझ्याशिवाय दुसरं कोणीच मला सुचत नाही रे. वाचा अशी सद्गतीत होऊन जाते, कंठ सद्गतीत होऊन जातो, वाचा अनावर होते. त्याच्या प्रेमाशिवाय दुसरं काहीच जगात नाहीये. बुद्धी स्थिर झाली, करता राम आहे असं कळलं तर ही बुद्धी अशी म्हणजे मन असं स्थिर होऊन जातं. तो असं चंचल होत नाही, इथे तिथे इथे तिथे डोलत नाही, प्रपंचात लुडबुडत नाही, नाही किंवा परमार्थात लुडबुडत नाही, पाय घसरत नाही. त्यावेळेला अनावर होते. कशा प्रेम, नामी प्रेम असावे अनावर. अनावर म्हणजे काय? त्याला नियम नाही. आता प्रेम करू का देवावरती, उद्या करू का, किंवा देवघरातच पूजा करताना प्रेम करू का? नाही. सर्व काळ सर्व अवस्थेत देवाला प्रेम करावं. कशासाठी? तर फक्त रामा तू हवा आहे. आपण नामस्मरण कशासाठी करतोय?
ऐहिक वस्तू मागण्यासाठी करू नये. माझं हे काम करून द्या तर मी एवढं जप करणार, माझं ते काम करून द्या तर मी तेवढं जप करणार नाही. नामस्मरणात प्रचंड शक्ती असते, केवळ ते भगवत प्राप्तीसाठी असावी, दुसऱ्या कशासाठी नसावी. राम करता हे जाणून चित्ती, जगात संत ऐसे वर्तती. साधनी सावधान जाणं हेच साधकाचे मुख्य लक्षण. साधकाचे कोणते मुख्य लक्षण आहे? तर साधनी सावधान. समर्थ रामदास जेव्हा ते ह्याच्यावरती लग्नाच्या वेळी अंतरपट धरलं होतं, त्यावेळी पुरोहितांचे शब्द ऐकले, श्रवण केलं, काय? सावधान. सावधान झाले की लगेच आतमध्ये सावधान होऊन गेले, सूक्ष्म शरीर सावधान होऊन गेलं. काय, अरे मी काय करतोय हे एवढ्या एवढ्या लहान वयात, आणि ते घरातून पळून गेले, ते परत कधी आलेच नाही. तर नेहमी सावधान म्हणजे वॉच, वॉच करा म्हणतात. वॉच, हा वॉच, हा वॉच, हा वॉच, असा. देखो सुनो बोलो मत. वॉच म्हणजे हा बांधायचं वॉच नाही, वॉच करत राहा, साक्षी भावाने पाहत राहा. बाह्य वेशाने कसाही नटला, जगाला भुलविता झाला, तरी जोवरी नाही चित्ती स्थिर, कसा पावेल रघुवीर. महाराज प्रश्न विचारतात, बाह्यवेशाने काहीही घातलं, नट्टापट्टा केला म्हणजे परमार्थात येऊन टिळा लावला आणि चार माळ घातले आणि जिथे गेले की तिथे आपण जाताना माळ घेऊन जातोय, मी रामराम करते, सगळ्यांना दाखवायचं, 10 लोकांना मी काहीतरी पुस्तकं दान दिले, जपमाळ दिली, सगळ्यांना दाखवायचं सेल्फी काढून. काय सेल्फी काढून दाखवायचं, मी दिले असं फोटो असं करताना असं देताना दाखवायचं. का का म्हणून दाखवायचं? मी आहे म्हणून. देहाभिमान आहे. जोवर हा देहाभिमान आहे तोपर्यंत रघुवीर आपल्याला मिळणार नाही. का दाखवायचं आपल्याला? आपण जे साधना करतोय, आपण जे काही देतोय ते सगळं गुप्त असावं. या हातातलं दिलेलं या हातातलं कळू नये म्हणतात. तर मी सेल्फी काढून काढून का पोस्ट करते सगळ्यांना दाखवण्यासाठी? कारण मी जागृत आहे. आतमधला मी फणा काढत असतो, हे दाखव सगळ्यांना मी दिले म्हणून, हे मी दिलंय. मी ना शाळेत आम्ही ना डोनेशन हे दिलं सगळ्या मुलांना, हे काहीतरी कार्यक्रम होतो, आम्ही सगळ्यांना पुस्तकं वाटले. मी मी मी. तर मीपणाचा जोपर्यंत विसर्जन होत नाही तोपर्यंत रघुवीर कसा पावेल रघुवीर. आजवर केल्या गोष्टी फार भल्या बुऱ्या असतील जाण, त्याचा न करावा विचार, पुढे असावे खबरदार. आजपर्यंत जे काय केलं ते मान्य करावे आपण देवासमोर उभे राहून. आजपर्यंत जे काय मी केलं, भलं केलं, बुरं केलं, कुणाबद्दल वाईट विचार केला, कुणाबद्दल उत्तम विचार केलं, सगळं रामाच्या चरणी अर्पण करून रामा आजपासून मी असं काहीही विचार माझ्या डोक्यात आणणार नाहीये. अनुताप वीण न जायची पाप. मग अनुताप झालं पाहिजे, पश्चाताप भावना झाली पाहिजे. रामा मला क्षमा कर, तूच करता धरता हे मी विसरून गेले होते आणि मी मला स्वतःलाच सगळं समजून घेतलं होतं, म्हणून आतापासून मी खबरदार राहणार आहे. मानावी परस्त्री माते समान, दुसऱ्याचे न पाहावे उणेपण, परनिंदा टाळावी, स्वतःकडे दृष्टी वळवावी. एक बोट तुमच्याकडे मी दाखवलं, तुम्ही असे आहात का हो, तुम्ही असे करता, तर तीन बोट माझ्याकडे, मी अशी का करते, तीन बोट माझ्याकडे आहे. तर तीन बोट जास्त झाले की एक बोट जास्त झालं? तुमच्यातला एक दोष मी दाखवलं की माझ्याकडे तीन आहे, तर 3 अधिक 1 कोणतं जास्त आहे? 3. मग 3 दोष कुणाकडे आहे? माझ्याकडे. मग मला काय अधिकार आहे तुमची निंदा करायची? आणि जे बॉल आपण फेकलं दुसऱ्यांवरती, बॉल फेकलं तर ते रिबाउंड होतं ना आपल्याकडे परत. मग कर्माचा नियम आहे, कर्मसिद्धांत आहे. आपण एक बॉल टाकला त्यांच्याकडे, 10 पटीने बॉल रिबाउंड होऊन आपल्याकडे येतो. मग ते त्यावेळेला सहन होत नाही आपल्याला. ज्या पटीने फोर्सने बॉल आपल्याकडे आलं तर तोंडाला लागलं तर आपण असं होतो, नाही तर पडतो, लागतं. त्याच प्रकारे शब्द एक बाहेर गेले, ते परत शब्द आल्यावरती किती भयंकर परिणाम होतो याची कल्पना आपल्याला नाही आहे. कर्माचा घेणं देणं चालू होऊन ते परत फेड करण्यासाठी परत पुन्हा जन्म घेऊन यावं लागतं. गुणाचे करावे संवर्धन, दोषांचे करावे उच्चाटन, याला एकच उपाय जाण, अखंड असावे अनुसंधान. गुणाचे संवर्धन करावे, दैवी गुणाचे. रामाचे गुण कसे आहेत? रामाचे गुण अंगी काय होते? हा अग्रज होता आणि सगळ्या भावंडांबद्दल निस्वार्थ प्रेम. आईला म्हणाला नाही कैकेयीला, नाही भरताला काय देण्याची गरज नाही आहे, मी स्वतः होतो, जाऊ द्या भरताला. आपण प्रॉपर्टीसाठी भांडत असतो, बापाच्या प्रॉपर्टीसाठी, सासूचे काय असतं ते दागिन्यांसाठी भांडत असतो. मी मोठी जाऊ आहे, मी सगळं केलं म्हणून मला जास्त मिळालं पाहिजे. आणि छोटी म्हणते वा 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 तुम्हाला कशाला, ते दोघांना मिळालं पाहिजे. मग ननद त्याच्यात येते, माझ्या आईचं आहे म्हणून. म्हणून ह्या सगळ्यांचं उच्चाटन करण्यासाठी अखंड अनुसंधान. ह्या सगळ्या आपण घेऊन जाणार आहेत का हो? ना दागिने घेऊन जाणार आहोत, काहीही घेऊन जाणार नाही आहोत. मग कशाला एवढा भांडण, एवढी टंटा, एवढी रडारड? गुणांचे काय काय आहे रामाचे गुण? मर्यादा पुरुषोत्तम राम, एक पत्नी व्रतस्थ, मग सर्वांवर प्रेम करणारा पुत्र, आज्ञाकारी पुत्र, मग चांगला मित्र, मग अजून काय, दया, क्षमा, शांती, असे सगळे दैवी गुण जे आहे त्याचे संवर्धन करावे. जेव्हा दैवी गुण जास्त होत जातील, दोष काय होणार, उच्चाटन होत जाणार. जसं जसं आपली साधना वाढत जाते, जसं जसं आपलं नामस्मरण वाढत जातं, ग्रंथ वाचन, पोथी वाचन, दासबोध, ज्ञानेश्वरी, रामरक्षा, हनुमान चालीसा, ह्या सगळ्या जसं जास्त होत जातात पारायण, तसं तसं हे आपले दोष उच्चाटन होत जातात.
प्रपंच न मानावा सुखाचा, तो असावा कर्तव्याचा. कर्तव्यापुरती प्रपंच करावा. या जन्मी माझे नवरा कोणी आहे, बायको कोणी आहे, मुलं कोणी आहे, सासू सासरे कोणी आहे, दीर कोणी आहे, मागच्या जन्मी कोण होते कोण माहीत, पुढच्या जन्मी कोण आहे माहीत नाही. मग या जन्मी कर्तव्य दक्ष असून रामा तू दिलेलं आहे रे प्रपंच, ते मी दक्षतेने 100% आनंदाने करीन. जे काय आहे, जे काय नातं गोतं दिले आहे त्याला 100% सांभाळीन प्रेमाने. वृत्ती असावी स्थिर, चित्ती भजावी रघुवीर, असा करा काही नेम जेणे जवळ येईल राम. राम जवळ आला पाहिजे म्हणजे काय? आपल्याकडे जे कोणी पाहणार, आपल्याकडे जे कोणी येणार, परत परत अरे जावं यांच्याकडे बाबा, माझ्या जाऊकडे गेलो की आम्ही 8-10 दिवस राहतो, कारण आमच्या जाऊबाई अगदी आईसारख्या प्रेमळ आहेत, असं धीरांनी म्हटलं पाहिजे, छोट्या जाऊबाईंनी म्हटलं पाहिजे, सासूबाईंनी म्हटलं पाहिजे सुनेला की आमची सून आली की आम्हाला करमतच नाही होती परत गेली तर. किंवा आपण सासूकडे गेलो तर कसं असं सासू असली पाहिजे. मला सासूला नाही, मी सासूकडे जात नाही, माझ्या माहेरी जाते. मी इथे यायची बँगलोरला, बँगलोरला आले की बँगलोरहून परत आठवडाभर यायची, पण आठवडाभर बँगलोरला आलो की कुठेही जाणार नाही, घरी आईसोबत, नेहमी आईसोबत, आईसोबत खायचं. आई सगळं बनवून ठेवायच्या त्या, ह्या बनव, गुळंबा बनवलं, हे बनवलं, चटणी बनवली, सगळं बनवले ग, खा तू, खा तू, काही काम करू नको, तू खा, खा आणि झोप. आणि नुसतं आम्ही गप्पा टिप्पा मारतो. एकाच बेडवरती मी आणि माझे सासू झोपायचे आणि रात्रभर बडबड करायचो आम्ही. सासरे आम्हाला ओरडायचे की लाकडाचं तोंड असलं ना तर ते तुटूनच गेलं असतं म्हणे, तुटूनच गेलं असतं तुमचं तोंड म्हणे, एवढे बडबड करता दोघे मिळून. आणि आठवडाभर 8-10 दिवस कुठे हलायचं नाही. तिथून परत मुंबईला आले की सगळे म्हणायचे कुठे गेली होती का, म्हटलं का, अरे तुझं वजन वाढलंय. खरं का? बघितलं तर 4 किलो वजन वाढलेलं. का म्हणून? आईचं प्रेम. सासू सासूसारख्या होता. जेव्हा काही चुकलं, काही काम करायला येत नव्हतं तेव्हा सासू म्हणून रागवायच्या, कारण घरची मोठी सून, सगळं शिकलं पाहिजे, सगळं आलं पाहिजे. पण प्रेमळसारख्या आईसारखं 2-2 3-3 खा, पुरणपोळी 3-3 खा, तुला जमत नाही ना करायला, तू खा. येताना मिरची पूड, मेथकूट, सांबार पावडर सगळं भरून द्यायच्या त्या. तुला जमत नाही तिथे करायला, तू करू नकोस, एकटी राहतेस तू, काळजी करू नको बाळ, म्हणून सासू सासरे दोघे मिळून ते सगळं बनवून द्यायचे. इथे परत घरी आल्यावरती 6 महिने ते सगळं राहिलं, सांगायची तू काळजी करू नको, आम्ही आलो की आम्ही बनवून देईन तुला, किंवा आम्ही आणणार म्हणून. म्हणून आपण नेहमी सासू वाईट असते किंवा सून वाईट असते असं काही नसतं. आपलं कसं प्रमाणे आपण ते रिलेशन मेंटेन करतो त्याच्यावरती सगळं अवलंबित आहे.
प्रपंचाची धरिता कास, दुःखाची पावे पावे खास. जेव्हा प्रपंचाची कास धरणार तेव्हा दुःखच होणार आहे. प्रपंच हाच आधार, प्रपंचाविण निराधार, ऐशी होई ज्याची वृत्ती, समाधान त्याच्या चित्ती. आज प्रपंच मला आधार वाटतो का? चार लोक आपल्याकडे आले आणि आपल्याशी वावा करायला लागले, आधार वाटणार त्यांचा. उद्या परिस्थिती बिघडली आणि त्या सगळे लोक आपल्याला सोडून गेले ना, आधी घरापासून जेव्हा काय म्हणतात आपल्या समुद्रात होडी जात असते, होडीमध्ये भोग झाली की आधी हे उंदीर पळून जातात म्हणतात ना, पहिले चुहे भाग जाते हैं. वैसे काय होतं की आधी संकटात वाईट परिस्थिती आली, आपली वाईट परिस्थिती आली तर काय करतात, आपले घरचे नातेवाईक आपल्याला सोडून जातात. तेव्हा आपल्याला प्रपंचाचा निराधार, अरे कोणीच नाही आपल्याला, आपण काय करणार, अशी ज्याची वृत्ती आहे त्याला कधीच समाधान प्राप्ती होणार नाही. कोणी काहीही करू द्या, राम करता आहे, माझ्या जवळ आहे, माझा करता धरता आहे, धणी माझा, मालक माझं रक्षण करणार, मी कशाला काळजी करू. तुम्ही सुज्ञ भाविक जण, सुज्ञ म्हणतात महाराज आपल्याला. काय तुम्ही ज्ञानी आहात, सगळं तुम्हाला माहिती आहे, तरी सुद्धा असे का करता हो? एवढे ऐकावे माझे वचन. दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती. दुष्टमती आपल्या सहा विकार आहेत, फ्रेंड्स आहेत सहा, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मात्सर्य. सहांना आपण फुकट भाडे देऊन घरात ठेवून घेतले. ह्यांची मती, ही मती उत्पन्न झाली की तशीच संगत होते आपल्याला. सज्जनांची संगती सत्संगात होते, दुर्जनांची संगती प्रपंचात आपल्यालाही आपल्यासोबत ते ओढून घेतील आणि परावृत्त करतील. सत्संगात जाऊ नका, काय ते पठण करता हो, काय नाही होत म्हणे त्यांनी, आणि काय ते बुवाबाजी सगळे ते ढोंगी लोक आहेत, असं परावृत्त करत असतात. पाषाणास न फुटे द्रव जाण, तैसे प्रपंची इच्छा जो सुख, जे आजवर कोणास न मिळाले देख. प्रपंचाचे दुःख जाण, ते मी पण असल्याची खूण जाण. महाराज सद्गुरू सगळे एकच सांगतात, प्रपंचात तुला दुःख होतोय का, याचा अर्थ तुझा मीपणा गेला नाहीये, तुझा अहंकार गेला नाहीये. आधी ते अहंकार टाक. परमार्थात आल्यावरती आपल्याला कळतं हा मी कसं दिसत असतं. काहीतरी बोला, नाही गुरुजी मी पण असंच केलं होतं, नाही गुरुजी मी पण असंच केलं होतं, मी पण असंच करते, सारखं आपल्या तोंडातून बाहेर यायला लागतं. गुरु सांगतो थांबा जरा, सात्विक गुण खूपच काय म्हणे घातक आहे. सात्विक गुण का म्हणून मी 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 खूप चांगली आहे, खूप चांगली आहे, हा खूप चांगलेपणाच घातक असतो परमार्थात. त्याने काय होतो, अहंकार वाढीला जातो, आपल्या साधनेला कमीपणा येतो, आपली साधना वाढीत जात नाही कधी. उलट ते स्नेक्स अँड लॅडरसारखी स्नेकने चावलं की तिसऱ्या चौथ्या घरात येऊन आपण पडतो, तसं साधना बुडून जातो आपलं जेव्हा मी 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 करतो. म्हणून म्हणतात जिथे मीपणाची असल्याची खूण तिथे मीपणाची असल्याची खूण. जगात वर्तावे घरात असावे, व्यवहारात व प्रपंचात वागावे, परीन कोठे गुंतावे. सगळ्यांशी बोला, सगळ्यांशी, का हो, कसे आहात, खाल्लं का, जेवण झालं का, बरे आहात का. व्यवहारापुरतं दुकानात जातो, दुकानात बोलतो, हां भाई साहब ये दे दो, वो दे दो, कैसे हैं आप. व्यवहारापुरती त्यांच्या कर्मात हात घालू नका, त्यांच्या घराच्या विषयात आपलं नाक खुपसू नका, डोकं खुपसू नका, त्यांना बोध करू नका. त्यांच्या जीवन सांभाळणारा आपला राम आहे. कुणाचाही असो, दिराचा असो, बहिणीचा असो, मावशीचा असो, कुणाचा असो, आत्याचा असो, सांभाळणारा राम आहे. सगळ्यांना बुद्धी देणारा राम आहे. फार दिवसांचा वृक्ष झाला, घरातील घडामोडी दिसती त्याला, जैसे तो न सोडी आपले स्थान, तैसे वागावे आत्या आपण. आपल्या घरासमोर एक झाड आहे, आपल्या घरासमोर तो नुसता बघत उभा राहतो, असं काय होतोय घरात सगळं बघतोय, पण त्याची प्रतिक्रिया नसते. त्याप्रमाणे आपण जगात वावरताना झाडासारखं तटस्थ राहावं, म्हणजे आपण प्रतिक्रिया देऊ नये, फक्त साक्षी भावाने बघूये. घरी आपला मुलगा ऐकत नाहीये, सांगावं एकदा दोनदा, अरे बाबा असं कर, नाही मी माझ्या मनाचंच करणार आहे, बरं ठीक आहे. नवऱ्याला सांगितलं, नवरा म्हणतो मी नाही ऐकणार, बरं ठीक आहे. साक्षी भावाने पाहत राहावं. आपण तसं करत नाही, म्हणून दुःखाचा डोंगर आपल्याला सोडवत नाही. ज्याचे घरी रामाचा वास, तेने न राहावे कधी उदास. राम आपल्या घरी आहे तर आपण कसे असावे, महाराज आपल्या घरी आहे तर आपण कसे असावे. आपण उदास होऊ नये, नेहमी आनंदी असावे, जेणे कारण माझ्या सद्गुरूंना आनंद वाटणार. मी उदास असणार तर माझ्या सद्गुरूंना उदास होणार, माझ्या सद्गुरूंना कमीपणा दिल्यासारखं होणार आहे की माझ्या सद्गुरूंनी एवढं बोध केलं मला जीवनाचा, तरीसुद्धा त्यांच्या इच्छे, त्यांच्या आज्ञेप्रमाणे मी वागत नाहीये. उदास राहिली तर त्यांना काय होतो, दुःख होतं. अरे याला एवढं समजावून सांगितलं जीवाला, तरीसुद्धा हा प्रपंचात मरमर करतोय, म्हणून त्यांना कमीपणा दिल्यासारखं होतो. सदा राखावे समाधान, मुखी भगवंताचे नाम. आता प्रेम ठेवा नामी, कृपा करील चक्रपाणी. आता करा चित्त स्थिर, हृदयी धरा रघुवीर. रामा वाचून न आणावा विचार, हाच माझा आशीर्वाद. म्हणून महाराज आपल्याला आशीर्वाद करताय, रामा सोडून दुसरं विचार मनात येऊ देऊ नका. कृपा कृपा करील चक्रपाणी, आपल्यावरती कृपा करील. उदास राहू नये कधी. जे काय असेल तर असू द्या, नसेल तर नसू द्या. काय आहे, आज आपल्याकडे भाकरी चटणी दिली, आनंदाने खा. उद्या श्रीखंडपुरी दिली महाराजांनी, तेही आनंदाने खा. महाराज आपल्यामुळे मला मिळालेला आहे प्रसाद, तेही स्वीकार करा. पण उदास होऊ नका. उदास झालो आपण परमार्थात येऊन गुरुकडून दीक्षा घेतली आणि आपण उदास झालो तर माझ्या गुरुला कमीपणा दिल्यासारखं. गुरु कुठे असतो, कोणत्या परमेश्वरात नेहमी ब्रह्मानंदात असतो, त्याला आपण प्रपंचाच्या ह्याच्यात, प्रपंचाच्या चक्रात आपण त्या कीचडमध्ये आणल्यासारखं असतो त्याला. म्हणून आपण कधीही त्यांना कमीपणा देऊ नये, कधीही उदास होऊ नये. आजचे बोधवचन, जेथे नाम तेथे राम, हा ठेवावा विश्वास, कृपा करील रघुनाथ खास. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.